Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक दोन डिसेंबर रोजी कळवण तालुक्यातील गोळाखाल इथं पाण्याच्या शोधात भटकत असलेल्या बिबट्याला गंभीर प्रसंगाचा सामना करावा लागला. गोळाखाल तालुका कळवण येथील शेतकरी रामचंद्र गणपत महाले यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या पडल्याची घटना रात्री घडली. सकाळी या प्रकाराची माहिती मिळताच शेतकरी आणि ग्रामस्थांनी वन विभागाशी संपर्क साधला. कळाशी येथील वन विभागाचे अधिकारी उमेश वाघ व हरिश्चंद्र आहेर यांच्या आदेशानुसार Sudam Bhoye, S M Dhakane Khandvi, Indira Gaikwad, B M Bhoye, Laxman Chaudhari Bahiram या पथकानं तात्काळ घटनास्थळी दाखल होत त्यांनी विहिरीत अडकलेल्या बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यासाठी विशेष यंत्रणा आणि तांत्रिक पद्धतींचा वापर केला. वन विभागाच्या अनुभवी पथकानं बिबट्याची सुटका करत त्याला सुरक्षितपणे खडकून रोपवाटिकेत देखभालीसाठी ठेवलंय, अशी माहिती वनाधिकारी हरिश्चंद्र आहेर यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिबट्याला पाहण्यासाठी लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सर्वांमध्ये उत्सुकता होती. स्थानिक प्रशासन आणि वन विभागानं नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. या घटनेमुळे वन्यजीव संरक्षणाविषयी जागरूकतेची गरज पुन्हा अधोरेखित झाली आहे. वन विभागानं बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवत त्याला कोणतीही इजा होऊ न देता कारवाई केली, याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. पाण्याच्या शोधात जंगलातील प्राणी मानवी वस्तीच्या जवळ येत असल्याचं पुन्हा स्पष्ट झाले. शेतकरी आणि वन्य प्राणी यांच्यातील संघर्ष टाळण्यासाठी जलस्रोताची कमतरता आणि पर्यावरणीय तोल राखण्यावर अधिक लक्ष देण्याची गरज आहे. घटनेची माहिती वेळेत देऊन नागरिकांनी योग्य पाऊल उचलले. वन विभागाच्या कारवाईला सहकार्य करत त्यांनी आपल्या जबाबदारीचं भान ठेवले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.